चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
प्राध्यापक डी.ए. पाटील हे समाजाचे भूषण, खासदार शाहू महाराज छत्रपती यांचे प्रतिपादन. समाजरत्न समाजभूषण प्राध्यापक डी.ए. पाटील हे सर्व समाजाचे भूषण आहेत. त्यांची धर्मसेवा, अर्थसेवा, समाजसेवा, शिक्षण व साहित्यसेवा अशा विविध क्षेत्रातील कर्तृत्व पाहता तसेच दक्षिण भारत जैन सभा, दिगंबर जैन बोर्डिंग कोल्हापूर यासह राज्य व देशपातळीवरील विविध सामाजिक संस्थांमध्ये गेली 45 वर्ष केलेल्या कार्याचे आदर्श सर्वांनी घेतले पाहिजे. समाजाकडून झालेला त्यांचा सन्मान पाहता समाजासाठी आणखीन योगदान देत राहतील व पुढे त्यांचा शतक महोत्सवही साजरा होईल, असे प्रतिपादन खासदार छत्रपती शाहू महाराज यांनी केले. ते प्राध्यापक डी.ए. पाटील यांच्या अमृत महोत्सव गौरव सन्मान सोहळा प्रसंगी बोलत होते. समारंभाच्या अध्यक्षस्थानी दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील हे होते. प्रारंभी उपस्थित यांचे स्वागत दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांनी केले, तर करवीर मल्टीस्टेटचे चेअरमन, या सोहळ्याचे कार्याध्यक्ष माननीय सागर चौगले यांनी प्रास्ताविकात म्हणाले की, डी.ए. पाटील यांनी हजारो विद्यार्थी घडवले, तसेच जैन समाजाला अल्पसंख्याक दर्जा मिळवून देण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. म्हणून त्यावेळी आपल्या सर्वांच्या वतीने जीनरत्न उपाधीने भूषवण्यात आले. या प्रसंगी परमपूज्य स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक महास्वामीजी, संस्थान मठ नांदणी यांनी शुभाशीर्वाद देताना सांगितले, प्राध्यापक डी.ए. पाटील यांनी केलेली साधू सेवामुळेच भारतातील सर्व जैन साधू त्यांना ओळखतात व त्यांना त्यांचा शुभाशीर्वाद आहे. या निमित्ताने त्यांच्या जीवनावर आधारित काढलेल्या अमृत कुंभ या गौरव अंकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले व श्री शिखरजी स्वच्छता समितीमार्फत श्री शिखरजी स्वच्छता एवं पर्यावरण संवर्धन यात्रा सुरू करण्यात आली. सत्कार मूर्ती प्राध्यापक डी.ए. पाटील म्हणाले, विषमुक्त शेती करण्यासाठी सर्वांनी पर्यावरण शेतीकडे वळले पाहिजे, ही काळाची गरज आहे. देशसेवेसाठी सर्वांनी योगदान देत नैतिक मूल्यांचे पालन केले पाहिजे. समाजात समन्वय साधण्यासाठी केंद्रीय समितीची रचना केली आहे, ते बळकट करणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन केले. या प्रसंगी आमदार प्रकाश आवाडे, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी खासदार राजू शेट्टी, अरिहंत ग्रुपचे उत्तम पाटील, आमदार अभय पाटील बेळगाव, माजी आमदार संजय पाटील बेळगाव यांनी मनोगत व्यक्त करताना प्राध्यापक डी.ए. पाटील यांनी जैन समाजासाठी मोठे योगदान दिले आहे. तसेच त्यांनी दक्षिण भारत जैन सभेसाठी दिलेले योगदान सर्वांना प्रेरणादायक राहील, असे गौरव उद्गार काढले. समारंभास किशोरभाई शहा, सी.आर. पाटील, उद्योगपती राजू पाटील, फुलचंद जैन, DC Patil, Sanjay Shete, Suresh Rote, Arvind Majlekar, Shashikant Rajoba, Balasaheb Patil, Subhash Magdum, NJ Patil, Ajit Bhande, माणगावचे सरपंच राजू मगदूम सह विविध मान्यवर तसेच सरांवर प्रेम करणारे अनेक विद्यार्थी, दक्षिण भारत जैन सभेचे व वीर सेवा दलाचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.